यांनी साडी घातली, मी हलत लावायचा विचार करत होतो.
आमचा आकाश भाई पोरीने बघलं का?
हा वा, what an idea sir.
मी जेवायला आलो, आम्हाला जेवण देत नाही. आता काय डिश आहे आम्हाला माहिती नाही. क्या बोला तूने? आता त्याने बोला आम्हाला काय पण व्हेज.
हाय भाई, नाही पन्नास तिकडे पण द्यायच्यात, पन्नास तिकडे पण.
हे बघ, हे बघ, आई शिवसेनेचा धनुष्यबाण इकडं आहे भाई. भाई इथं जेवलो.
ज्याची गाडी दम असेल त्यांनी मला साडी घेऊन द्यावी, मी रूम मध्ये नेसायला तयार.
चाललोय खाटूश्याम बाबाचे दर्शन करायला. थांब, केस चांगले. रुको भाई दोन मिनिट. चल यांना येऊ दे, चल चल. तर नमस्कार मित्रांनो, फायनली आज आम्ही राजस्थान ट्रिपवरती चाललो आहे. सर्वप्रथम आम्ही जाणार आहे खाटू श्यामजीचे दर्शन करायला. तर भाई आता आम्ही मुंबईवरून निघालो आहे, तर कसं जायचं कसं नाही जायचं सगळी माहिती आम्ही तुम्हाला या ब्लॉगमध्ये देणार आहेत. तर लास्टपर्यंत ब्लॉगमध्ये राहा. फायनली आमची ट्रेन तर अकराची होती, पण ती ट्रेन मिस झाली, म्हणजे त्यामध्ये आमचे डबे जोडलेले नाही आहेत. आणि जी ट्रेन आता साडेनऊची आहे, पोरं कोण जमा नाही झालं आहे. आणि आता आम्हाला वसईला वाजलेत किती, आठ वीस झालेत फक्त वसईला. तर बघू आता आमचं आज काय होते, आम्ही आज जाणार आहेत की नाही, पुढे काय होतं, कशी ट्रिप जाते बघूया मित्रांनो. साडेआठ वाजलेत, साडेनऊची ट्रेन आहे आमची. लेट का झालंय आपल्याला?
आमचा एक मित्र होता बाबर नावाचा जाटू, साडी घालण्यामध्ये बिझी होता घरी, त्यामुळे आम्हाला उशीर झाला.
आपला बाबर साडी घालण्यामध्ये बिझी होता म्हणून आम्हाला उशिरा झाला यायला. होय, बिझी होता का नाही साडी घालण्यामध्ये?
अरे साडी नऊवारी साडी घातली, नऊवारी.
मग आम्ही याला कपडे घालवले, माणसामध्ये आणलाय, बोललो तिच्या आईला साडी घालून येऊ नको.
चड्डी विचार, चड्डी कुठे घातलं विचार,
चड्डी कुठे घातले?
काढून नको, काढून नको.
बाबर बघ, सगळी जण बोलतात एक दोन तीन,
सगळं घ्या.
काहीच नाही.
चड्डी कुठे घातली माहिती का?
हा पॉकीमॉन
खाली बस.
कोण नाही ती.
यांनी साडी घातली, मी हलत लावायचा विचार करत होतो तिच्या आईला.
हे हे बायलेने बघ काय केले, हालत लावून आलाय.
साडी घालून आलाय.
याला धंद्यावर लागायचं नाही म्हणून काय वाटे जैसा लग रहा है देखो.
मला तर कोण नाही भाई, खराब करून स्वतःच नाव खराब करून घेत आहे.
और उसका और इसका ये तो लड़की है, वो लड़का, वो देखो लड़का चिंदिया.
हे आईला साडी बिडी घालतोय या. अरे युपीआय सिलेक्ट कर ना. तर भावांनो, बोरिवलीवरनं तीनशे पस्तीस रुपये तिकीट आहे रिंगसची आणि ट्रेनला आता दहा मिनटं आहेत फक्त. वीस झालेत, एकोणतीसची ट्रेन आहे. तिकीट कितना टोटल? टोटल तीनशे पस्तीस.
अरे येल का नाही जायची.
ए, पुढे चला, पुढे चला, पुढे चला, पुढे चला, पुढे चला, पुढे चला.
हा तर पहिलाच घचाघच भरून आले यायला. अरे चढ इकड नाही ये.
कोणला मजा होती रे. आईला त्याने वॅप डोक्याला करून ठेवलाय.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
ओरडा यायला इकडनं. हाकललं.
मार मार.
गर्दीमध्ये जास्त होतंय.
दोघं तिकडून हाय करायला लागलाय. ऐसा नहीं भाई.
हट नरक्या, चेहऱ्या करतो नाकवी नाही नाकवी.
नवरा बायको वरती बसले काय बिस्तर आधे पे ये दोनों सो गई. ओ, माफ किया माफ किया भाई तुम लोग को, माफ केला माफ केला माफ केला माफ केला. बाबर, कसा वाटतंय तुला बाहेर?
अरे काय यार, कंटाळा, पण बरं वाटतंय एकदम. असं वाटतंय का बाहेर आलो आपण असं फिरण्यासारखं.
कोणता स्टेशन आहे ह्यो?
कोणतं स्टेशन आहे काय माहिती नाही, त्याचं नाव पण नाही दिलं, काय नाही.
नाव नाही लिहिलंय. इकडनं ट्रेन वापस जाणार आहे भाई. रात्री कुत्र्यासारखी हालत होती ना, आता माच करून बसलो ट्रेन मध्ये. काय मग भिक्षू, कसा तुझा एक्सपिरियन्स?
आपले व्ही I P
चांगला आहे. वरती झोपलेला तिच्या आईला शेठ माणूस ऋतिक, हिंगी हिंगी शेठ.
आता आता आपले व्ही I P. हा, आपण कुठे झोपलो होतो ते आपण दाखव वरती.
हा, वरती झोपलेलो, जसं आता हे लोक झोपले ना तिकडे, सेम प्रॉफिट होता वरती झोपल्यावरती.
V I P bed, V I P bed होतं, V I P bed होतं, व्ही I P.
V I P बरोबर भाई. याचा फायदा घेणारा एकच माणूस आहे.
दोन.
होय बाबरला तू घाबर.
चला
हा बाबर तुला घाबर.
ए राण, ए तुझ्या आई, नशीब तू वाचत, नशीब तुझं वाचत.
तुला असं लटकून घेऊन जा इकडे तुम्हाला असंच लटकून इकडे तुला देईन दे मग तुला टेको.
तुझ्या आईला जागा भेटले तर यांचा मास बघा कसं बसलं.
संध्याकाळी. हा ऋतिक तर मस्त एकदम फाकून फिकून बसलाय.
अच्छा, रिमिक्स आइटम है.
WhatsApp. Ah, yeah, bro. Fuck yes, good, nice, nice. Yeah, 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 yeah. तर फायनली उतरलोय मित्रांनो रिंगत जंक्शन वरती आणि ही आपली ट्रेन चालले. प्लॅटफॉर्म छोटा आहे पण गर्दी जाम आहे, खूप खतरनाक गर्दी. हा तर भाई ही सगळी पोरा पण उतरले. कसा वाटतंय उतरून तुला?
अरे खूप आरामदायक वाटतंय आता, मस्त. असं वाटतंय ना,
बोलो अरे की सारे की जय.
असं वाटतंय आता माहितीये का आम्हाला, असं वाटतंय दगडावरून आम्ही उशी घेतली त्या वाटतंय आता आणि चालायला लागलो.
हा हा का, आता बरं वाटतंय इकडे येऊन. स्टेशन जाम छोटा वाटतंय, बाकी काय नाही.
छोटंच आहे रे, आपल्या आपल्या वस्तीपेक्षा कमीच आहे रे, छोटे.
हा का, ह्यो आकाशदा विजय आहे त्याच्या कंपनी सोबत.
अरे इकडे काय ट्रेन आहे, इकडे खायला भेटत नाही,
काल रात्री साडे दहाची होती आणि सा साडेसात वाजता आज उतरलोय. म्हणजे भाई आम्ही बोरिवलीवरनं साडे दहाला बसलेलो आणि साडेसातला उतरलोय. हे आपली गँग. चोवीस तास गेले समजा, दोन तीन तासच कमी आहेत फक्त, दोन तास आणि तीस मिनिटं बस.
इकडे नाही वडापाव आपला मुंबईकरांचा
वडापाव तर दिसतच नाही इथं.
हा दिसतच नाही. ते काय देतात ते कचोरी देतात, ते समोसा, त्याच्यामध्ये काय नसते पण खायला डोफलो ढोपलो बिपलो काय देतात खायला, काय समजत नाही.
न ढोपलो न पोपडो.
त्याच्याने काय बघूनच पोट भरतो. हा
आ, पाणी आहे काय?
बिसलेरी भरायचं पाच रुपये घेतात, आमच्याकडे जरा फुकट देतो काय रे.
आठ जण आहे ते. भाई भाई ने बता दिया है, मारना है भाई मेरे को. रिंगत जंक्शन वरनं भाई खाटू श्याम सोळा किलोमीटर दाखवते. भाई बाहेर निघाले. हा बस झाला बस झाला. बाहेर निघाल्या इकडे जाम टॅक्सी आहेत अशावाल्या, फीड पन्नास पन्नास घेत असतील बहुतेक. पाणी पडते रे वरून. बाहेर आल्यावर शेअरिंग आहेत एवढ्या टॅक्सी. भाई स्टेशनच्या बाहेर आलो की इकडे गाड्याच गाड्या लागल्यात, फक्त पन्नास रुपये शेअरिंग मध्ये. जाम गाडीचा टेन्शन नाही.
दोनशे दोनशे दोनशे
हा काय पन्नास रुपये बोलत होता तिकडे तो शेअरिंग मध्ये, दोनशे नाही पन्नास रुपये.
दोनशे दोनशे काय बोलला मग तू?
ते येडा का रे, मी एक स्वतः ऐकला.
अरे पण पन्नास किलोमीटरला वर दोनशे तीनशे रुपये घेतात.
हा हे सतरा किलोमीटर तो बोलला पण पचास पचास रुपये दो दो सीट बाकी आहे.
ठीक आहे बरोबर, पन्नास पन्नास रुपये.
हा पन्नास रुपये बाकी आहे मित्रांनो. याचा ऐकू नका. आम्ही थोडं बाहेर मस्त स्टेशनच्या बाहेर फिरून इकडे खाण्यापिण्याची सोय बघायला आलोय मस्त. मग त्याच्यानंतर निघू. तसं पण रात्र तर झालेच आहे, बाल्याबाईला बालाबाई बनायचं आहे म्हणून.
त्याला हिरो बनायचं आहे.
आणि बाबरला मी
हा
साडी नेसाय
नऊवारी सेडू.
आणि आमचा बाबर जरा घाबर आलाय तो राजस्थानला आता.
बाबरला आमचा बाबर
बाल्याला साडी नेसायची म्हणून तो
काय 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 जोरानी बोल, जोरानी बोल.
गप गप गप.
ओ यो बघ व्हिडिओ मध्ये तुझ्याबद्दल काय बोलला, बोलतोय मला साडी नेसायची आहे.
मी काय बोलतो, ज्याची गाडी दम असल त्यांनी मला साडी घेऊन द्यावी, मी रूम मध्ये नेसायला तयार आहे.
हा बस आता बोल.
रेडी करे.
ना मला मला बोलावं कोणी का घेऊन दे, एक नाही दोन घेऊन नाही दिला तर नाव नाही माझा.
हे बघ हे झाला. हा
बघ राहुल, बघ बघ राहुल, ए राहुल ए राहुल घे बघ, तुला साड्या पाहिजे, एक पैठणी पाहिजे.
फक्त नेसायची बाबर, आता तू घाबर.
बघ बघ, घाल घाल घालून घालून.
हा तुला पाहिजे काय? पैठणी पाहिजे का? ही पैठणी साडी घालणारी बाई आमची.
त्या माझे कपडे काही कमी आहेत का तुझ्या?
हा पैठणीवाली लिपस्टिक बिपस्टिक आणलाय की बॅगेतच आहे?
तुझी ना म्हणून लावली.
हा होय, याने आणलाय की नाही तुषार?
आणलाय मग बहिणी, अत्तर आणलाय, वॅसलीन आणले, लिपस्टिक आणले, परफ्यूम पावडर पण आहे, पॉन्ड्स.
काय काय याच्या बॅगेत काय काय आहे? हा पॉन्ड्स पावडर बघितला बाई चाले आणि सेलून मध्ये चाललाय हँडसम बनायला.
बाल्याच्या झाडीचा
ते खाटूश्याम मध्ये इकडचे माते बघा कसे आहेत आणि एकदम थंडगार लागते हा, हातामध्ये पकडले. मोसम थंड असल्यामुळे आहे की काय, पण एकदम भारी भाई. रेती रेती आपली माती वेगळी, इकडची वेगळी भाई. तर जीप आहे तरी हे या डमडमला घेऊन जायला लागलं. नीट माणूस पापी माणसान सगळी थंडीत माझा जीव घ्यायला लागले. या आईची यांचे हाय भाई नाही, पन्नास इकडे पण द्यायच्यात, पन्नास तिकडे पण, पण हे लोक फसवायला लागलेत असं.
ऐक ऐक, ड्रायव्हरचा घे भाई, ड्रायव्हरचा घे भाई, ऐसा करो
हा भाई, हा
व्हिडिओ आहे ना भाई हमारा.
हा भाई खतरनाक तुम्ही फसवलं असं वाटतंय. आईला थंडीमध्ये असं न्यायला लागले तुम्ही. अरे होय तुषार, तुझं काय सांगणं याच्यावरती?
मग काय नाही
माझ्या काय झालं नाही, डमडम मध्ये मजा आहे, एसीची हवा.
अरे काय मजा नाही भेंडी, हा पॅकिंग गाडीत जायला पाहिजे होता.
लाला मांगेराम, ये हमें थाना मोड़ पे आना पड़ेगा। एंट्री गेट पे है क्या?
हे मंदिराचा एंट्रन्स सगळे इकडे फोटो काढायला मंदिरच्या एंट्रन्सला ट्रॉफिक करून बसले.
कुठं रस्ता समजाही नाही, पण आम्ही फोन करून करून आलो ड्रायव्हरच्या हिशोबान कुठं बुक आहे.
आणि जेवायची फुल सोय आहे इथं सगळीकडे, हॉटेल हॉटेल.
जेवायची जेवायची फुल सोय आहे आमची, राहायची फुल सोय, पाच बेड आमच्या रूम मध्ये, पण समजाय नाही कसा काय विषय. आता आम्ही पोहोचल्याच्या नंतर आम्हाला समजल का आमची रूम कशी काय प्रॉपर आहे. आता आम्ही चाललो रस्त्याला रनिंग. आता डांबर रस्ता संपला, कच्चा कच्चा रस्ता चालू झाला आमचा. आता हे कच्चा रस्ता पुढचे भाविकाला बनणार आहे.
आम्ही तिकडे गेलो तो
पण आमचा ड्रायव्हर आहे तो एक्सपर्ट आहे, तर
काही
फुल एक्सपर्ट.
ड्रायव्हरच्या हिशोबामध्ये आम्ही प्रॉपर चाललेलो हाव.
काहीच आम्ही रूमवर गेलो, तुम्हाला व्हिडिओ काढून ना पाठवूया.
हा वा, what an idea sir ji.
Room beam दाखवूया कसा रूम आहे काय
हा ब्रो,
Oh oh my God.
नाही. God.
Room वगैरे रूम वगैरे आम्ही सगळे दाखवू तुम्हाला, कसं आहे रूम, काय आहे, बाथरूम वगैरे सगळंच दाखवू.
वा,
मग राहुल आणि प्रितेशला झोपू त्याच्यावर.
हा, आणि आपल्या मित्राला पण, आपला
हा
आपल्या ड्रायव्हरचा फोटो घे, ड्रायव्हरचा फोटो घे.
जिगरी, आपला जिगरी यो.
हा घेतलाय घेतलाय.
हा हा आमचा ड्रायव्हर आहे शो.
खतरनाक. वर गणपतला असता.
बाबर असं.
इकडं भाई समोर बॅरिगेट लावलेत, हॉटेल भेटत नाही, त्यामुळे जाम एकदर चिंदीगिरी झाले आमची. आता इकडं पोलिसांशी बोलायला लागलेत आमचे पंटर. पण खरं सांगतो, या ऑनलाईन बिनलाईन हॉटेल बिटेल काय बुक बिक करू नका. इकडे जाम धरमशाला वगैरे सगळं आणि पाचशे पाचशे चारशे चारशेमध्ये रूम भेटतात. आम्ही फालतूगिरी केली आमच्या मित्रांचं ऐकून पहिल्यांदा आलोय. भाई तुम्ही इकडे या आणि इकडे रूम जाम भेटतात. ऑनलाईन बुकिंगच्या चक्करला राहू नका. या आईच्या हॉटेलवाला फोन पण उचलत नाही. हा ना.
भाई ने घुमाते घुमाते अभी तक लोग घूम ही रहे हैं भाई, अभी तक होटल का पता ही नहीं है कहाँ होटल है।
हा
बाय ओके भाई, नहीं कैसा कंफर्म किया भाई, भाई कैसा हम लोग अभी फर्स्ट टाइम आए
हे आमच्या ट्रेनचा मित्र आहे भाई.
ट्रेन में भाई लोग मिले हैं।
हैं.
क्या हुआ का काय हुआ? जय श्री श्याम.
आठ जण
चला पैसे विषय द्या ना. हा ना भाई, या बघ जाम खुश झाला इकडे येऊन.
खाटू श्याम
पाणीपुरी खायची होती पण ही संपले आपली. काय संपले?
पाणीपुरी संपले.
पाणीपुरी संपले. आता चला पुढे, आता रबडीपुरी खाऊ.
हा वाल्या भाईंनी इकडे कसा तरी श्याम शृंगारमध्ये
तुझं आहे अजून कोणचा ब्रश आहे?
ए
ब्रश आहे
ब्रश आहे, कॉलगेट घे आणि ते
ए माझ्याकडे पण आहे भाई, मला माझ्याकडे पण आहे,
कोणचे कोणचा ब्रश आहे मला सांगा.
हेअर ऑइल घे.
माझ्याकडे, ब्रश आहे माझ्याकडं.
माझ्याकडे नाही
एक दोन तीन चार. अजून तुझल हाय, तुझल भाई
नाही भाई,
मुझे लेना लेना
ब्रश आहे तुझल
तुझ्याकडे आहे ब्रश?
भाई, तीन ब्रश दे खाली बस.
हेअर ऑइल घे, हेअर ऑइल.
मला मला घे भाई.
ए बाला, बाला, हेअर हेअर ऑइल घे, हेअर ऑइल.
साबण बी घे, साबण घे चोलायला, अंगाला लावायला.
अरे ते भेटा हॉटेलवाल्यांचं आहे.
साबुन नहीं लगाना होता था भाई, आप खाटू जाने का मतलब साबुन थोड़ा ही लगाता है।
हॉटेल तर हीच आहे ना,
अरे भाई हेअर ऑइल तर घे लवडा बेंचूत नाही माहिती बोला केस मध्ये सप्पे सप्पे झाली.
कोण बोलला?
अरे हॉटेल टायमावर येत ना या झाले झाले टाइमपास करतात.
टायमावर येत नाही. बस झालं, जास्त शिव घालू नको. या आईला चुकून ती हॉटेल बोलवली, ही घेतली यांनी श्री राधे राधे पॅलेस.
पहिला कुठला हॉटेल बोललेला?
ते जिकडे ब्रश वगैरे घेत होतो, मला तर वाटलं तेच आहे.
मला पण वाटत तिथे भेटी नंतर माहिती ना पुढे हॉटेल.
यार कुठं कोपऱ्यात घेऊन आला, बोलतोय मंदिरच्या बाजूला जाय. काय बोलत होता आमचा वाला भाई, मंदिरच्या बाजूला माहिती नाही ना.
हा बरोबर आहे, सगळं बरोबर आहे ब्रो.
बरोबर. हे बघ हे बघ हे बघ पोहोचलं बघ वरती जाण ते लोक.
तू त्या झालं वरती बोललो बघ.
भाई इकडे कधी पण ना जाम रूम आहे, टेन्शन घेऊ नका. इकडे या मस्त बाजूला बुकिंग बिकिंग करा.
हा आणि ऑनलाईन बुकिंग बिलकुल नका करू, पहिला या इकडे बघा, स्वस्तामध्ये अजून भेटेल. हा ऑनलाईन बुकिंग मध्ये पडूच नका.
अरे जाम आहे ना, आम्ही तीन तीनशे चार चारशे पाच पाचशेचे बघितलेत भाई, जाम बघितलेत, एकदम स्वस्त स्वस्त.
हा
रिक्षावाला बोलत होता भाई तुमचा पंधराशे मध्ये आठ जणांचा एकदम फिट काम भारी झाला असता. यो आपल्याला पडलाय पंचवीसशे मध्ये.
नाही पस्तीसशे मध्ये.
पस्तीसशे नाही, पंचवीसशे बोलला तो.
ना.
पस्तीसशे तर मग गरजच नाही, आताच खाली गरज यायची. पाचशे ठेव तू. अरे पोरत नाही आले तर.
त्यांना ते होऊ दे.
ये रुमान आमची हे टू झिरो नाईन बोलून लवडे दोनशे अकरा मध्ये घेऊन आलो. तीन बाथरूम सांगितलेच, हागायचं तर नाही, एकच दिसतंय मला. हे कोण आहे रे हागाय बसलं कुठं? तीन बाथरूम आहेत बोलतोय, आंघोलीचा एक आहे आणि बाथरूम दोन आहेत. हे काही पण मोठ्या मोठ्या ढिंगा हाकतात चालले. या आकाश लगेच चार्जिंगची सोय करायला लागला. बाकी बेड इथं मोठे आहेत, इथे चार जण चार जण. अरे ये बघ गावात झोपल इकडं. आणि बाला इथे एकटा झोपणार आहे, त्याला लाज वाटते आमच्या जोडीला झोपाय.
राजा माणूस.
आणि आम्ही प्रजा माणूस काय. हे चल आता जेवण बिवण करून येऊया. चला फा पटापट फालतूगिरी करू नका. जेवायला काकाजी रेस्टॉरंट मध्ये घेऊन आले ते लोक रात्री बारा वाजता.
बाई मी घालतो आहे का विचार नाही तर चला बाहेर.
हाय हाय बाहेर चला. मी तर बोलतोय मस्त स्ट्रीट फूड खाऊ, एन्जॉय करू. आहे का नाही काय विचारा लवकर पटापट. चल रे चल. पेट टाईट आहे मालूम आहे. आता याला बाहेर फिरायचं होतं, आता बोलतोय पेट टाईट आहे.
आम्हाला जेवण देत नाही. आता काय डिश आहे आम्हाला माहिती नाही. आता त्याने बोला आम्हाला काय पण व्हेजिटेबल असो, नॉनव्हेज असतो तो पापड असू द्या, पापड दिला खायला तरी चालेल आम्हाला, पण चालेल, पण आम्हाला खायला पाहिजे बस.
अरे तुम्ही जरा दोन मिनिटं शांत का तू ऑर्डर
देत नाही होय.
ऑर्डर दे. चाल मी आता बोला चला
याला काय खायला देत नाही होय.
अरे दोन मिनिटं राहणार शांत जरा.
दीडशे रुपये थाली थाली.
अरे दीडशेचा झाली नाही विषयचा हिशोब रहा भाई.
पनीर नाही आहे बोलतोय तो.
उसमें क्या क्या मिलेगा भाई? अभी उसमें पनीर रहेगा तो हे झालं दीड हजार.
लिहिलंय तिकडं दीड हजार.
दीड हजार मध्ये आपण आरामात जेवू शकतो. जेवायचं तर इथं जेवा, नाही तर बाहेर तिथं आपला जो बॅनर लावला तिकडे जायचं तिकडे चला, आपल्याला हरकत काहीच नाही.
ते जेव, इथे जेवा चल.
तुझ्या आईची.
मला तिकडे बाहेर पण तेवढंच भेटेल, इथं पण तेवढंच भेटेल.
एखादा नाही तसा नाही विषय बाई, प्रत्येक याच्यावर कोण वेगळा असेल.
तो आहे जवळ व्हिडिओ करा मादरचोद.
अरे मग वाटाय पाहिजे ना आपण जेवायला.
मग आता तिकडे थांब एक एक मिनिट, एक मिनिट. आता आपण तिकडे जाणार बरोबर?
डिस्कशन बॉईज डिस्कशन.
तिकडे पण गेलो ना आपण, रेट तोच भेटला, काय करणार मग?
रेटचा विषय नाही बाई, तिथं पनीर भेटला
चल तिकडे पण
अरे पण इथं भाज्या चांगल्या असतील.
तर
पनीर भेटला तर तिकडं बरोबर आहे भाई.
भाज्या चांगल्या
पनीर भेटला तर
पनीर भेटला तर जान दे देंगे इसके लिए,
ठीक आहे आणि मुलगीच आहे ना, चला.
जान दे देंगे हॉटेल खोलने के लिए.
आमचा आकाश भाई पोरीने बघलं का? पोरी पोरीने इग्नोर केला का बस? इग्नोर हिरो काय त्या हिरो बनवलं चाललंय त्या.
तू तरी देऊ नको, किती कट करून घेतो मी.
हे बाल्या मोठा ह्यो तावान बादशाह का ह्यो तिकडे काय या आपल्या वसाय वसाय बादशाह का ह्यो.
भाषा
अभी दो घंटे में नहा दो, चार बजे मंदिर पहुंच जाओ।
कसा नाचताय?
एकदाच असते त्या जाऊ दे.
एकदाच असतंय.
इकडे बांधून बांधून तरी आपण काय माहिती नाही पडत तिकडे गावात.
सलाड चाळीस रुपये बोलतो. ह्यो तर अजून महाग निघाला भेंडी इकडचा. भाज्या बघ किती महाग महाग आहेत. इकडे थाली पण नाही. इकडे येऊन अजून बर्बाद होण्याचे काम केलेत काय, बरोबर ना?
साबुदाणा खिचडी आहे साठ रुपये फक्त.
साबुदाणा साबुदाणा खिचडी मागव, साबुदाणा खिचडी मागव. मस्त इथं भाई पनीर आणि दाल आले. फुल मंडळी एक नंबर जेवण आहे. आता जेवायला मस्त बसलोय दोन वाजता रात्री. हे बघ, हे बघ, आई शिवसेनेचा धनुष्यबाण इकडं आहे भाई.
सात आठ घंटे का रास्ता है मेरा गांव. सात आठ घंटे पहुंच जाता हूँ अपने गांव में हम लोग.
भाई इथं जेवलो आम्ही मस्त. कोणचा गाव आहे तेरा?
हाँ, के यू पी आजमगढ़.
हा, आजमगढ़, यूपी.
आगे आजमगढ़. हाँ हाँ, के यूपी आजमगढ़ छः घंटे का रास्ता है इधर से.
यूपी.
और छः घंटे पहुंच जाएंगे. गांव जाना चाहे तो गांव, मुंबई अभी इधर से जाना है.
सही बोल रहा है भाई. तू किधर से है भाई?
अभी भाई डोंबिवली मुंबई.
भाई तुम किधर से हो?
डोंबिवली.
ये डोंबिवली फास्ट लोकल.
वसे दिवा फास्ट लोकल डोंबिवली डायरेक्ट.
इधर इधर राजस्थान में क्या कर रहे हो? हमारे यहाँ पर खंबा गणित में है.
और लोकेशन पे घूमने.
नहीं, एक जन ने पकड़ के लेके आया जबरदस्ती.
एक दिवस मनाने वो.
अच्छा, एक जन ने पकड़ के लिया तुमको.
अरे ए धनुष दाखव, धनुष, ए धनुष दाखव.
हे आपला धनुष्यबाण निशाणी डायरेक्ट राजस्थानला पोहोचले. शिवसेना जाम फेमस झाले आता. शाखा टाकले एवढी मोठी.
न- न- बरोबर दाखव, बरोबर दाखव.
बीकानेर, बीकानेर की दुकान.
यार बरोबर दाखवतोय ना. कब्जा केले तर बाबर कडला आता कब्जा करायला लागलं इकडं. एवढा शूटिंग नाही काढत मी बाबा मरो.
बाजूला ये, बाजूला, बाजूला ये, बाजूला.